अबला नारीचं जाळं, श्रीमंत प्रेमी, अपंग नवरा आणि एक रक्तरंजित सत्य. ठिकाण Nashik जिल्हा, महाराष्ट्र. घटना दिनांक 5 जुलै 2025. Nashik जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यात एका शांत गावात, जिथे संध्याकाळी आजही गावकऱ्यांच्या गप्पा काठावर रंगतात, तिथे एक हळूहळू पसरत गेलेली कुजबूज अचानक स्फोटासारखी फुटली. गावातील अपंग शिक्षक Prashant Jadhav यांचा संशयास्पद मृत्यू झाला. कोणालाही कल्पना नव्हती की एक साधी दिसणारी स्त्री अनामिका Prashant Jadhav ही अशा भयावह कटात सामील होईल. तिच्या सौम्य नजरेआड लपलेलं एक क्रूर डोकं आणि तिच्या प्रेमातील अंधश्रद्धा यांनी मिळून घडवली ही काळीज हलवणारी घटना. अनामिका जाधव वय साधारण 32, सहज दिसणारी, एका शिक्षकाच्या पत्नीची ओळख असलेली स्त्री. शिक्षण 12वीपर्यंत झालं आहे, परंतु अत्यंत हुशार आणि मोकळ्या विचारसरणीची. लग्नाला 9 वर्ष झाली. Prashant Jadhav वय 38, शाळेत शिक्षक, लहानपणी झालेल्या अपघातानंतर एका पायाने चालणं शक्य नाही, चालायला काठीचा सपोर्ट लागतो, अत्यंत नम्र पण पत्नीवर अवलंबून. आर्यन कक्कड वय 34, मुंबईहून आलेला श्रीमंत उद्योजक, गावात एक रिसॉर्ट बांधण्याच्या उद्देशाने काही महिने राहिलेला, दिसायला सुंदर, बोलण्यात हुशार आणि स्त्रियांमध्ये लोकप्रिय. सुरुवात झाली होती तिथून. मार्च 2025 मध्ये आर्यन कक्कड गावात आला. अनामिका जी गावातल्या सहकारी महिलांमध्ये नावाजलेली होती, तीच त्याच्या रिसॉर्ट प्रोजेक्टची स्थानिक समन्वयक बनली. सुरुवातीला फक्त व्यावसायिक चर्चेतून सुरुवात झाली, पण नजरेतली हळूवार जुळवाजुळव अनामिकाच्या थकलेल्या वैवाहिक आयुष्याला नवसंजीवनी देणारी वाटली. प्रशांत जो तिचा नवरा होता, त्याचं अपंगत्व, त्याची आर्थिक दुर्बलता, त्याचं जीवनातील उदासीन अस्तित्व, हे सगळं तिच्यासाठी जणू आर्यनच्या पैशांमुळे, साजेशी बोलण्यामुळे मिटून जाईल असं वाटत होतं. मे महिन्यात एक अतिशय सखोल चर्चा अनामिका आणि आर्यनमध्ये झाली. आर्यनचा प्रस्ताव स्पष्ट होता. प्रशांत हा अडथळा आहे, मी तुला सगळं देईन, घर, पैसा, शहरातलं आयुष्य, पण त्याचं अस्तित्व नको. हे ऐकून अनामिका प्रथम अस्वस्थ झाली, पण नंतर तिच्या डोक्यात विचारांचं जाळ उभं राहिलं. तिला तो प्रस्ताव अमान्य नव्हता, ती फक्त मार्ग शोधत होती. घटना कशी घडली? 5 जुलै 2025, रात्री 8.0. प्रशांत नेहमीप्रमाणे जेवण करून अंगणात बसला होता. त्याच्या सवयी ठरलेल्या जेवण, छडी, खाट आणि रेडिओ. अनामिकाने त्याला दूध देण्याचा बहाणा केला, पण त्या रात्री त्या दुधात औषध होतं, डायक्लोफेनॅक अधिक डायाझपम अधिक स्लीपिंग पिलचं सळसळणारं कॉकटेल. काही मिनिटांतच प्रशांत अर्धवट बेशुद्ध झाला. त्याचवेळी आर्यन गुपचूप मागच्या दरवाजाने घरात आला. त्याने सोबत आणलेली प्लास्टिक पिशवी, ज्यात होती एक वायर आणि प्लास्टिक रॅप, त्याने वापरली. अनामिका बाहेर उभी होती. तिने आवाज होऊ नये म्हणून रेडिओचा आवाज वाढवला. खून झाल्यावर प्रशांतचा मृतदेह स्वाभाविक झोपेत मृत्यू असं भासवण्यासाठी बिछान्यावर नीट ठेवला गेला. शरीर थंड होईपर्यंत दोघंही घरातच थांबले. सकाळी अनामिकाने आरडाओरडा केला.
प्रशांत उठतच नाहीये, त्याला काय झालंय? गावात हळहळ पसरली, पण स्थानिक डॉक्टरला शरीरात अंशतः निळसर रेषा, तोंडातून थोडासा फेस आणि डोळ्यांचा अनैसर्गिक ताण जाणवला. त्याने लगेच पोलिसांना बोलावलं. पोलीस तपास सुरू केला. घरात कोणत्याही औषधाच्या बाटल्या नव्हत्या, पण बाथरूममधील पावडरच्या डब्यात स्लीपिंग पिल्सचं खिसाड सापडलं. मोबाईल डेटा तपासला तर अनामिका आणि आर्यन यांच्यात गेल्या 3 महिन्यांत 380 कॉल आणि 190 मेसेजेस. एका CCTV फुटेजमध्ये आर्यन एका दुचाकीवरून त्या रात्री गावात शिरताना दिसला. मृतदेहाच्या शवविच्छेदनात श्वासोच्छ्वास बंद करण्याचं स्पष्ट संकेत होते. हे आत्महत्या नव्हती. अटक आणि कबुली. जुलै 10 रोजी अनामिका आणि आर्यन दोघांनाही अटक करण्यात आली. अनामिकानं सुरुवातीला सांगितलं, मी फक्त प्रेम केलं, खून नाही. पण पोलिसांनी स्पष्ट पुरावे दाखवले, तिला कोणताही मार्ग नव्हता. तिने कबुली दिली, हो, मला त्याच्यासोबत राहायचं नव्हतं, त्याचं जीवन संपलेलं होतं, मला माझं आयुष्य जगायचं होतं. कायदेशीर कारवाई. IPC अंतर्गत कलमे 302 खून, 201 पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न, 120 बी कटरचना. दोघांना न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं. कोर्टाने नमूद केलं की ही केवळ वैवाहिक कटुता नव्हे, तर प्रेमात आंधळेपणा आणि लोभातून केलेलं अमानुष कृत्य आहे. सामाजिक प्रतिक्रिया. गावकऱ्यांना धक्का बसला. अनामिका जिच्याबद्दल लोकांनी नेहमी सहानुभूती बाळगली, तीच एवढं मोठं पाऊल उचलेल हे कोणालाही वाटलं नव्हतं. शिवाजी सर, प्रशांतचे सहकारी म्हणाले, प्रशांतला माणसांची कदर होती, पण त्याने ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवला तिनेच त्याचा अंत केला. निष्कर्ष. एक धडा. ही घटना दाखवते की भावना, स्वार्थ आणि आपलं आयुष्य मोकळं ठेवण्याची धडपड माणसाला कोणत्या थराला नेऊ शकते. प्रेमाचं रूप बदलतं, पण जेव्हा विवेक हरवतं तेव्हा नात्यांवरचा विश्वास गमावतो. अनामिका अबला नव्हती, ती हुशार स्त्री होती, पण तिच्या निर्णयांनी तिचं सगळं आयुष्य उद्ध्वस्त केलं. तुमचं मत काय? अशा गुन्ह्यांमधून समाजाने काय शिकायला हवं? ही कथा पूर्णतः काल्पनिक आहे. यात वापरलेली नावं, जागा, प्रसंग हे केवळ कथानकासाठी वापरले आहेत. कोणत्याही खऱ्या व्यक्तीशी याचा संबंध नाही. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल घंटा दबा. धन्यवाद.